आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आषाढी एकादशी दिवशी अनेक जण एकादशीचे व्रत करतात, उपवास करतात किंवा अनेक उपाय हे केले जातात. कारण आषाढी एकादशी दिवशी जे उपाय आपण करत असतो तर त्या उपायांमुळे आपल्या घरामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मीचे आगमन होत असते. त्यामुळे बघा, सर्वजण उपाय जे असतात आषाढी एकादशीचे तर ते करत असतात. त्यापैकीच एक उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला एके ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा कशा प्रकारे लावायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. नक्की सगळ्यांनी हा उपाय करा. अत्यंत साधा सोपा असा उपाय आहे, पण त्याचा प्रभाव हा खूप जास्त आहे. खूप चांगला शुभ लाभ तुम्हाला या उपायामुळे होऊ शकतो. बघा, विशेष दिनी जर आपण अशा प्रकारे खास उपाय केले तर त्याचा नक्कीच भविष्यामध्ये आपल्याला फायदा होत असतो. त्यामुळे बघा, अशा खास तिथीं दिवशी केलेले उपाय हे तितकेच प्रभावी ठरत असतात. फक्त आपण उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे करणं खूप महत्त्वाचं आहे. आज आषाढी एकादशीचा दिवस आहे, त्यामुळे हळदीचे उपाय नक्की करा. हळदीचा वापर करा. फरशी पुसताना देखील हळदीचा वापर करा. त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला विसरू नका. तुळशीसमोर अवश्य एक गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. तुळशीची सेवा आपल्याला चुकवायची नाही. त्याचबरोबर घरामध्ये तुम्ही असा एक दिवा पण लावा जो मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आषाढी एकादशी दिवशी असा हा दिवा जर तुम्ही लावला तर अनेक प्रकारच्या समस्यांमधून, अडचणींमधून आपली सुटका होते. त्याशिवाय आपल्या संपूर्ण कुटुंबाची चांगली प्रगती यामुळे होऊ शकते. त्यामुळे बघा, आजच्या या शुभ मुहूर्ताला किंवा या शुभ दिनी नक्कीच तुम्ही हा उपाय करा. आता हा उपाय कधी करायचा तर तुम्ही संध्याकाळी 6 नंतर हा उपाय कधीही करू शकता. फक्त 2 मिनिटाचा उपाय आहे, पण अगदी साधा सोपा असा उपाय आहे. तर तो कसा करायचा आपण बघूया. तर बघा, या उपायासाठी आपल्याला पणती लागणार आहे. मातीची पणती जी आहे ती तुम्ही घ्यायची आहे. आता पणती घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक स्टीलची डिश घ्यायची आहे आणि त्यामध्ये तीळ ठेवायचे आहेत. पांढरे तीळ जे असतात ते ठेवायचे आहेत. त्यावर दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्या जोड वात टाकायची आहे, म्हणजे 2 वातींची मिळून तुम्ही यामध्ये वात टाकायची आहे. किंवा तुमच्याकडे जर कलाव्याची वात असेल, म्हणजे लाल पिवळा धागा जो असतो त्याची वात तुम्ही घेऊ शकत असाल तर ती पण तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर अशा प्रकारे तो दिवा त्या तिळावर ठेवायचा आहे. आता आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे तुम्हाला यायचं आहे. तिथे तुम्हाला गाय वासराची एक सुंदर रांगोळी काढायची आहे. आज गाय वासरूची रांगोळी काढण्याला खूप जास्त महत्त्व असतं.
आणि जर तुमच्याकडे गोपद्मचं साचा असेल तर तो देखील तुम्ही काढू शकता किंवा हाताने पण तुम्ही 5 गोपद्म काढू शकता. पण गाय वासरूची तुम्ही अवश्य रांगोळी जी आहे ती मुख्य दरवाजाच्या बाहेर उजवीकडे किंवा डावीकडे काढायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला असा हा दिवा जो आहे तो तिथे बाहेर ठेवायचा आहे जिथे रांगोळी काढलेली आहे तुम्ही गाय वासराची, आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद आणि त्याचबरोबर चिमूटभर पांढरे तीळ आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. दिव्याची वात ही उत्तर दिशेकडे करायची आहे. उत्तर दिशा जी असते तर ती माता लक्ष्मीची दिशा समजली जाते, त्यामुळे उत्तरेकडे तुम्हाला ही वात करायची आहे. आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला एक चांगलं फुल असलेलं लवंग, त्याचबरोबर एक तुळशीचं पान टाकायचं आहे आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तिथे बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. तर असा हा दिवा नक्की तुम्ही संध्याकाळी 6 नंतर लावायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर गाय वासरूची रांगोळी काढून तिथे तुम्ही अशा प्रकारे दिवा जो आहे तो नक्की प्रज्वलित करा. यामुळे बघा आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, समाधान येण्यास मदत होते. त्याचबरोबर घरातलं वातावरण देखील सात्विक बनतं आणि आपल्या घरामध्ये नेहमी भगवान विष्णू माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यामुळे असा हा दिवा नक्की तुम्ही लावायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही गाईचं तूप वापरू शकता किंवा तिळाचं तेल वापरू शकता. दुसऱ्या दिवशी या दिव्यामधलं जे साहित्य आहे ते एखाद्या झाडाच्या मातीमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा विसर्जित करू शकता. नक्की असा हा उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय आज करता येईल.